हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर इथे बघा मी साडी म्हणजे साडी आहे, त्या साडीतला मी हा पीस काढलेला आहे बघा. तर हा जवळजवळ ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर आहे. तर ह्याचा आपल्याला कटोरी ब्लाऊज कटिंग करायचा आहे मापाच्या ब्लाउजवरून. तर हा मापाचा ब्लाऊज आहे बघा. इथे एक नंबरचा आणि दोन नंबरचा आपल्याला म्हणजे सगळे हुकं लावून घ्यायचे, म्हणजे माप घ्यायला आपल्याला सोपं जातं. तर बघू शकता इथे मी सगळे हुकं लावतीये. तर आता आपल्याला काय करायचे, पाठीमागच्या बाजूने आपल्याला माप घ्यायला सुरुवात करायची. तर बघा त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते हा ब्लाऊज किती इंच छातीचा आहे. हा चाळीस इंच छातीचा ब्लाऊज बघा. तर मी तुम्हाला पहिल्यांदा ह्या पेपरवर माप लिहून दाखवते. बघा इथे डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी पहिल्यांदा सगळं माप आपल्याला काय काय ब्लाऊजसाठी कटिंग ब्लाऊज कटिंग करण्यासाठी कोणती कोणती मापं लागतात हे मी तुम्हाला लिहून दाखवते. तर पूर्ण उंची घ्यायची आहे बघा आपल्याला, त्याच्यानंतर छाती घ्यायची, कमर घ्यायची, पुन्हा शोल्डर घ्यायचा आहे बघा आपल्याला. त्याच्यानंतर बघा मुंडा घ्यायचा, मागचा गळा घ्यायचा आहे, पुढचा गळा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा बाही उंची घ्यायची, दंडघेर आणि कटोरी मोजून घ्यायची बघा आपल्याला. आता ब्लाऊजचं माप घेताना बघा पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची घेतो, तर पूर्ण उंची पाठीमागच्या साईडने घ्यायची. तर शोल्डरपासून बघा कमरेपर्यंत आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. तर ह्याची पूर्ण उंची आहे साडे चौदा इंच. तर बघा इथे मी साडे चौदा इंच लिहिते. त्याच्यानंतर बघा तुम्हाला दिसत नसेल तर मी तोंडानेही सांगते. त्याच्यानंतर बघा आपल्याला छाती मोजायची. तर छाती आहे बघा व्यवस्थित आपल्याला शिलाईपासून छाती मोजायची. तर छाती आहे इथे बघा चाळीस इंच छाती आहे, म्हणजे चाळीसचा चौथा भाग दहा इंच येतो. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला कम कमर मोजायची. तर कमर मोजताना व्यवस्थित आपल्याला घेऊन मोजायची. इथे कमर आहे अठरा इंच बघा, म्हणजे छत्तीस इंचाची कमर आहे. एका साईडचीच बाजू फक्त अठरा इंच आहे. इथे पावणे तीन इंच शोल्डर आहे बघा, तयार शोल्डर आहे पावणे तीन इंच. मी तुम्हाला दाखवते, जर दोन्ही साईडने शिलाईमध्ये घालवायचं असेल तर आपल्याला किती इंच घ्यावं लागेल. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यानंतर बघा मुंडा घ्यायचा आहे, व्यवस्थित असं मुंडा बघा सरळ घ्यायचा आहे. तर साडेपाच इंचाचा आपला मुंडा आहे. तर शक्यतो मी सगळ्या मापासाठी साडेपाच किंवा सहा इंचच घेते. त्याच्यानंतर बघा आता मागचा गळा मोजायचा. तर साडे चौदा इंचावर कमरेवर साडे चौदा इंच आपली पूर्ण उंची आहे तिथं ठेवायचं टेप आणि अशा पद्धतीने गळा मोजायचा. तर गळा आहे साडेनऊ इंच. पुन्हा पुढचा गळासुद्धा आपल्याला तसाच मोजायचा आहे. बघा साडे चौदा इंच पूर्ण उंची, तर सातचा हा आपला पुढचा गळा आहे.
बघा, तर हुक काढून कधी पण आपल्याला गळा मोजायचा आहे. बघा, अशा पद्धतीने सुद्धा मोजू शकता किंवा तुम्ही असा सुद्धा मोजू शकता, दोन्ही पद्धतीने मोजू शकता. जर तुम तुम्हाला जर थोडंसं कमी करायचं असेल, म्हणजे सात इंच गळा आहे तर तुम्ही साडेसहा किंवा पावणे सात इंचही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण जेव्हा हुकलूक पट्टी लावतो तेव्हासुद्धा आपल्याला कटिंग करता येतो. बघा, पुन्हा आता आपल्याला कटोरी मोजाय कटोरी मोजायची. तर कटोरी कशी मोजायची ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा, तर आपली जी हुकलूक पट्टी आहे बघा, तिथून आपल्याला अशी कटोरी मोजायची. तर कटोरी आहे साडेसहा इंच. बघा, साडेसहा इंचाची आपली कटोरी आहे, तयार कटोरी साडेसहा इंचाची. त्याच्यानंतर बाही उंची आहे साडेसहा इंच. बघा, साडेसहा इंचाची बाही उंची आहे. दंडघेर मोजायचा आहे, दंडघेर आहे साडेसहा इंच, दंडघेर पण साडेसहा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मापं लागतात आणि एवढी सगळी मापं जर आपण व्यवस्थित मापाच्या ब्लाऊजवरून घेतली तर ब्लाऊज व्यवस्थितच बसणार. तर हे बघा, इथे पूर्ण उंची टाकते मी, साडे चौदा इंचाची पूर्ण उंची आहे, तर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे, साडे पंधरा इंच वर मार्किंग केलं आहे मी. पुन्हा इथे गळा टाकलाय मी साडेसहा इंचाचा, तर सातचा गळा मी साडेसहा टाकलाय. बघा, पुन्हा इथे आपलं बघा पूर्ण शोल्डर आहे. बघा, हा तयार शोल्डर आहे पावणे तीन इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण किंवा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मी इथे सहा इंचाचा पूर्ण शोल्डर घेते. त्याच्यानंतर सव्वा दोन इंचाचं मी गळा रुंदी घेते आणि जे राहिलेलं आहे बघा, जे पावणे चार इंचापर्यंत जे राहिलेलं आहे ते आपली शोल्डर झाला. म्हणजे दोन्ही साईडला जर अर्धा अर्धा इंच जर शिलाईमध्ये गेलं तर आपला तयार शोल्डर हा पावणे तीन इंचाचा राहील. बघा, त्याच्यानंतर इथून आपल्याला अडीच इंचावर एक लाईन ओढायची आणि इथे एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा. आपल्याला पुढचा गळा, हा आपला झाला पुढचा गळा. तर पुढच्या गळ्याला तुम्ही असा गोल आकार देऊ शकता. बघा, एक इंचावर असा तिरकट मारून आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. पुन्हा बघा, मुंडा आहे साडेपाच इंच, तर मुंडा मी साडेपाच इंच घेते. तर पहिल्यांदा आपल्याला इथून मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित हे जेवढं आहे तेवढंच इथे घ्यायचं आहे आणि लाईन ओढून घ्यायची. बघा, साडेपाच इंचावर आपल्याला घ्यायचं आहे. बघा, इथे माझं चुकून सहा इंचावर झाले, तर अर्धा इंच एक्स्ट्रा झाले म्हणून साडेपाच इंचावर पुन्हा मार्किंग केले. पुन्हा छातीचा चौथा भाग टाकायचा, तर छाती आहे चाळीस इंचाची, तर त्याचा चौथा भाग आहे. तर बघा, इथे मी खाली माप ठेवलं आहे आणि आपल्याला जे मार्किंग करायचं आहे ते मुंड्यापासून वरती मार्किंग करायचं आहे. बघा, मी मुंड्यापासून वरती एक लाईन ओढून घेतली.
बघा अशा पद्धतीने बघा, कारण आपला गळा मोठा आहे ना, त्याच्यामुळं गळ्यापासून घ्यायचे ना, मुंड्यापासूनच वरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. पुन्हा बघा कमर आहे आठ छत्तीस इंच, तर छत्तीसचा चौथा आहे नऊ इंच. बघा नऊ चौक छत्तीस, तर क इथे मार्किंग केले पूर्ण उंची, तिथून आपल्याला घ्यायचं आहे. बघा इथे नऊ इंचावर मी एक मार्किंग करते. पुन्हा एक इंच आपल्याला मागच्या टक्ससाठी घ्यायचं आहे आणि पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. जेवढं आपण छातीच्या साईडला वाढवले तेवढंच आपल्याला इथे सुद्धा मार्जिनसाठी वाढवायचं आहे. इथे मार्जिन मार्जिन जे आपण जो वाढवलेलं आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. पुन्हा आता बघा इथे मी कमरेपासून आतमध्ये अडीच इंचावर मार्किंग करते, पुन्हा वरतून सुद्धा अडीच इंचावर मार्किंग करते. बघा आत आतल्या साईडला मार्किंग करायचं आहे त्या कमरेच्या बॉक्समध्ये, म्हणजे आतल्या साईडला मार्किंग करायचं आहे, बाहेर नाही. पुन्हा एक इंचावर केलं आहे आणि इथे छातीचा मी दहावा भाग घेतला आहे. तर छातीचा दहावा भाग आहे चार इंच, चाळीसचा दहावा भाग आहे दा चार इंच. तर आता काय करायचं आहे आपल्याला, बघा कटोरी आहे साडेसहा इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी मार्किंग केलं आहे. त्याच्यानंतर बघा इथे दीड इंचावर मी मागचा मुंडा घेते आणि मुंड्याला असा गोल आकार देऊन घेते. त्याच्यानंतर पुन्हा मी अर्धा इंच त्याच मुंड्यापासून अर्धा इंच आतमध्ये येते आणि आतल्या साईडला पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेते. पुन्हा आता आपल्याला बघा इथून पाव इंच असं तिरका कट करायचं. बघा कट करताना मी दाखवते तुम्हाला, ते तिरकं एक लाईन ओढून घ्यायची जेणेकरून आपलं शोल्डर उतरत नाही. इथे दोन इंचावर एक मी मार्किंग केले बघा तिरकी, आणि बघा पुढच्या मुंड्यापासून मी दोन इंचावर मार्किंग केलं, इथून मी पाच इंचावर केले. आणि इथे बघा आता आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा आकार दे देऊन घ्यायचा आहे. पुन्हा बघा आता आपल्याला टक्स उंची टाकायची, तर टक्स आहे दहा इंचाचा टक्स आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे साडे दहावर मार्किंग करायचं आहे. पुन्हा हे टक्स फक्त कटोरीला आपल्याला जोडून घ्यायचं आहे, मग कटोरी वाढवायला आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर बघा ही झाली आपली पूर्ण मार्किंग. आता मी सगळं साईडने कट करून घेते. बघा पहिल्यांदा बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता मी पहिल्यांदा मागचा मुंडा कट करते. बघा जो जो आपला वरचा मुंडा आहे तो आपला मागचा मुंडा आहे, जी वरची आपण मार्किंग केलेला आहे तो आपला मागचा मुंडा आहे. हे आपल्याला तिरका असं कट करायचं अशा पद्धतीने.
पुन्हा आता हे जे पेपर आहे ते आपल्याला डबल म्हणजे का करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यासाठी हा मागचा भाग आपला तयार आहे. तर आता पुढच्या भागाची मी योगपट्टी कटिंग करते. पुन्हा हा आपला पुढचा मुंडा कट मा मागचा मुंडा कट करायचा आहे, कारण आपण मागचा मुंडा मागच्या भागामध्ये घेतलेला आहे. तर ह्या भागामध्ये आपल्याला पुढचा मुंडा लागणार आहे, म्हणून मी मागचा मुंडा कट केलेला आहे. हा पुढचा गळा कट केला आहे. पुन्हा बघा आता आपल्याला कटोरी आहे तशीच व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने. पुन्हा बघा आता आपल्याला कटोरी वाढवायची, तर इथे सिंगल पेपर घेतला आहे मी आणि इथे आहे तशी कटोरी आपल्याला मार्किंग करून घ्यायची. तर मी मार्किंग करून घेते. तर हे बघा, हे मी मार्किंग करून घेतली सगळी. इथे आपल्याला जी टक्स लाईन आहे तिथे पण मी मार्किंग करून घेतलं आहे. आता ही मा टक्स लाईन आपल्याला जोडून घ्यायची. बघा मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला टक्स लाईन का हे करायची. तर बघा इथून मी पाव इंच वाढवले. बघा जिथे कटोरीचा गोल आकार आहे, जिथे आपण कटोरी जोडतो तिथे फक्त शिलाईसाठी आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे. पुन्हा बघा ह्या टक्स लाईनपासून आपल्याला त्याच्याच पुढं दीड इंच वाढवायचं आहे. बघा हुकलुकच्या पट्टीच्या पुढे आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे. बघा ह्याचा मध्य काढलाय मी, हे पूर्ण नऊ इंच आहे, साडेचार इंच भरलं, साडेचार इंच मी घेतलंय. पुन्हा एक सरळ लाईन उडून घेतली बघा, आणि ह्याच्या खाली आपल्याला दीड इंच घ्यायचं. बघा इथे मी दीड इंचावर मार्किंग केलंय. पुन्हा हे असं तिरकं मी जोडून घेतलंय जिथे आपण दीड इंच वाढवलं होतं. इथून मी पाव इंच खाली आले पुन्हा आणि हे असं मी जोडून घेतलंय.
बघा ही सुद्धा आपल्याला तिरकी लाईन तशीच खाली आणायची आणि हे सुद्धा आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. बघा ही झाली आपली कटोरी. तर मी कटोरी पूर्ण साईडने कटिंग करून घेते. पुन्हा फोल्ड करून बघायची, जर आपली थोडीशी पाव इंच एक्स्ट्रा झाली असेल तर कटिंग करायची बघा आपण, कारण मापाच्या ब्लाऊजवरून पेपर कटिंग केलेले आहे म्हणजे थोडीफार कटोरी थोडीशी एका साईडने तरी थोडीफार मोठी होईल, तर त्यांनी काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघा मी बाहीसाठी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तर इथे बाहीची उंची आहे बघा साडेसहा इंच, तर त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळं. तर मी साडेसात इंचावर मार्किंग केले. साडेसातपासून आपल्याला आतमध्ये बघा साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला छातीचा पाचवा भाग टाकायचा आहे. तर छाती आहे चाळीस इंच, तर त्याचा पाचवा भागिले पाच करायचं आहे, म्हणजे आठ पंचे चाळीस म्हणजे आठ इंच आपल्याला घ्यायचं आहे आणि पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे बघा. आणि इथे सुद्धा दंडघेर आहे सहा इंच, पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. हे मार्जिन मार्जिन मी जोडून घेतले. आता ह्याचा मध्य घेतला आहे चार इंच, पुन्हा इथून सुद्धा मी चार इंच घेते आणि असा एक चौकोन तयार करून घेते बघा. आणि एक एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एक एक इंचावर मार्किंग केलं आहे आणि इथे आपल्याला बघा अशा पद्धतीने पेपर ठेवून आपल्याला बाहीचा आकार काढून घ्यायचा आहे. बघा एक इंचावर हा आकार मागचा आकार काढला आहे आणि एक इंचावर पुढच्या बाहीचा आकार काढला आहे. अशा पद्धतीने आपली बाहीचं पूर्ण मार्किंग करून मी कटिंग करते. खूप सोपी पद्धत आहे बघा. आणि त्याच्यानंतर पूर्ण फोल्ड ओपन करायचा पेपर आणि ही आपल्याला जी पुढची बाजू आहे बाहीची ती आपल्याला कटिंग करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. बघा व्यवस्थित असं बाहीचा शेप आलेला आहे. तर बघा ही आपली झाली सगळी पेपर कटिंग. त्यासाठी आता मग अस्तर घेतले. अस्तरावर सगळे मी तुम्हाला माप दाखवते कसे घ्यायचे ते, कोणत्या पद्धतीने कसं माप ठेवायचं हे मी तुम्हाला दाखवते. बघा ही जी कमरेची साईड आहे ती आपल्याला खा खालच्या साईडला करायची कडेला. तर हे बघा हे मी मार्किंग करून घेतलं आहे. पुन्हा बघा हे सुद्धा दाखवते मी तुम्हाला. तर बघा आपल्याला ही बाजू आहे तशीच ठेवायची शोल्डरची, पुन्हा हे पण आहे तसंच ठेवायचं आहे आणि इथूनसुद्धा आपल्याला आहे तेवढंच घ्यायचं आहे. पुन्हा ही जी आडवी आहे ती पण आपल्याला आहे तेवढीच घ्यायची. आता काय करायचं आहे, ही जी आपण कटोरी जोडतो तिथे फक्त आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे. बघा इथे फक्त आपल्याला पाव इंच वाढवायचे आणि तिथूनच समोर पुढं पाऊण इंच यायचं आहे एक्स्ट्रा आणि पाऊण इंच अशी करून असं पाव इंच वाढवायचं आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा पुन्हा आपल्याला बघा कटोरी पण अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. बघा आता कटोरी ठेवताना मी तिरक्यास आहे, आता ही सरळ लाईन आहे, आपल्याला व्यवस्थित असं टोक इकडे करून बघा अशी ठेवली तर आपली चपटी बसेल. व्यवस्थित आपल्याला अशीच तिरकी ठेवायची आहे. बरं ते पण तुम्हाला जमत नसेल तर अशा पद्धतीने आपल्याला ही तिरकी ठेवायची बघा. आणि इकडच्या सुद्धा साईडला तुम्हाला दाखवते, इथे सुद्धा आपण अशा पद्धतीने तिरकी ठेवू शकतो. बघा बघा हे सगळं आपलं मार्किंग करून झाले. बाही आणि योगपट्टी मी आहे तशीच मार्किंग केलेली आहे. पुन्हा फक्त आपल्याला फक्त मी मुंडा थोडासा वाढवलेला आहे, बाकी आहे तसं मार्किंग केलेलं आहे. हे बघा ही झाली आपली सगळी कटिंग. तर इथे बघा गळा जर घ्यायचा असेल तर इथून आपण गळा टाकू शकतो. इथे मी पूर्ण माप दिलेलं आहे बघा तुमचं, गळा रुंदी वगैरे सगळी दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा ह्याच्यावर आता जसं आपण आहे केले तसंच आपल्याला साडीतल्या पिसावर सुद्धा आहे, जसं अस्तरावर ठेवलं होतं तसंच आपल्याला त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. बघा इथे दोन्ही साईडला किनार आलेली आहे, तर मी आहे तशीच ठेवते. ते बघा व्यवस्थित मी अशा पद्धतीने ठेवलेली आहे आणि आपल्याला जे साडीतला पीस आहे त्याला आपल्याला आहे तसंच कटिंग करून घ्यायचं आहे, कारण आपण अस्तरावर वाढवलेलं आहे म्हणून साडीतल्या पिसावर आहे तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता ते सगळं मी कटिंग करून घेते. बघा हे सगळे मी पार्ट कटिंग करून घेतले. बघा फक्त कटिंग करताना आपल्याला जो साडीतला पीस आहे तो पाव इंच एक्स्ट्रा घेऊनच कटिंग करायचा आहे.